श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आमच्या घरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत गॅस चालू होता आणि स्वामी महाराजांच्या कृपेमुळे आमच्या घरामध्ये जी मोठी दुर्घटना होणार होती ती दुर्घटना झाली नाही. तर कशा प्रकारे ही दुर्घटना तिथेच थांबली आणि कशा प्रकारे सगळ्यांचा जीव वाचला, पूर्ण स्वामी महाराजांचा अनुभव तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी मा माऊली चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. स्वामी भक्तांनो, माझं लग्न होऊन चौदा वर्षे झाले आणि मला एक मुलगा आहे आणि मी माझी दुसरी प्रेग्नन्सी आहे. तर मी स्वामी महाराजांना निवेदन केलेलं, संकल्प केलेला की मला मुलगी व्हायला पाहिजे आणि मी पारायणसुद्धा करत होते. तर त्या पिरियडमध्ये मला माझ्या संगती एक अशी दुर्घटना मोठी होता होता वाचली आणि त्या दुर्घटनेच्या पिरियडमध्ये मला स्वामी महाराजांनी खूप वेळा संकेत दिले, पण मी ते जे संकेत होते ते सम समजू शकले नाही. म्हणून एक दिवशी काय होते की मी ऑफिसला गेलेले आणि माझा मुलगा ट्युशनला जातो आणि ट्युशनवरून आल्यावर साडेचार वाजता घरी येऊन गॅसवर दूध गरम करून पितो. तर त्या दिवशी सकाळी मी पूजा वगैरे आवरली आणि ऑफिसला गेलेले निघून आणि ऑफिसमध्ये काम नव्हतं म्हणून विचार केला की बाबा आज लवकर घरी जावा. चार वाजताच मी ऑफिसमधून निघाले. येताना मी ठरवलं की मुलग्याला जाताना क्लासमध्ये घरी जाऊया घेऊन. तर तसेच मी क्लासला गेले, मुलग्याला घेतला आणि आम्ही दोघे घरी गेलो. आता घरी गेल्यानंतर खूप म्हणजे घरामध्ये गॅसचा वास येऊ लागला, कारण सकाळपासून गॅस चालूच होता. आता आतमध्ये घरी गेल्यावर बघितलं तर वास येत होता. पट करून जाऊन सगळ्या खिडक्या वगैरे खोलल्या खोलल्या पण गॅ लाईट वगैरेच लावली नाही, कारण हिंमतच होत नव्हती लावायची. आणि सर्वात अगोदर तर गॅस बंद करून टाकला. आता मी सकाळी पूजा केलेली बरोबर, दिवे वगैरे लावलेले, एक मंदिरात दिवा लावलेला आणि खाली स्वामी महाराजांचं पाट मांडलेले, तिथे मी एक दिवा लावलेला. पण तुम्ही विश्वास करणार नाही, मी जाताना जे दि दिवा लावलेला त्यामध्ये तेल तसंच होतं, पण मी जे कलश ठेवलेला स्वामी महाराजांचा तर त्यावर फूल ठेवलेलं, तर ते फूल दिव्यावर पडलं आणि दिवा विझला. विचार करा.
अशा गोष्टी जे मोठ्या दुर्घटना होणार होते, पण स्वामी महाराजांच्या कृपेने ते तिथेच थांबले. आणि स्वामी महाराज साक्षात स्वतःच्या भक्तांना कधीच असं एकटं पडून देत नाही आणि एवढ्या मोठ्या सं दुर्घटनामधून आम्हाला बाहेर काढलं. स्वामी महाराजांनी खूप वेळा संकेत दिले, पण ते संकेत मी समजू शकले नाही. म्हणून जी मोठी दुर्घटना होणार होती त्या दुर्घटनेमधून मी वाचले. आणि विचार करा की त्या दिवशी अगर मी ऑफिसवरून नसते आले आणि माझा मुलगा येऊन गॅसवर दूध गरम करतो आणि त्या टायमिंगला त्याने गॅस चालू केला असता तर काय झालं असतं. तर ह्या गोष्टी खूप म्हणजे खटकायला लागल्या आणि खूप हर्ट होऊ लागल्या. पण महाराजांची कृपा अशी आहे की मी ज्या गोष्टीसाठी पारायण केलेलं ती गोष्टसुद्धा मला अचीव झाली. म्हणजे मला जे प्रेग्नन्सी होती त्या प्रेग्नन्सीच्या पिरियडमध्ये मी निवेदन केलेलं की मला मुलगी पाहिजे आणि स्वामी महाराजांनी मुलगीच आम्हाला दिली. आणि मुलगी आल्यानंतर जे आमच्या घरामध्ये प्रगती झालेली आहे, माझ्या नवऱ्याचंसुद्धा प्रमोशन झालं आणि माझंसुद्धा प्रमोशन झालं. त्यानंतर आम्ही आईला घरी आणून गावावरून घरी आणले, कारण आई काय तिला शहरात आवडत नव्हतं म्हणून ती येत नव्हती. पण तिला खूप रिक्वेस्ट केली आणि या सगळ्या गोष्टी सांगितल्या तेव्हा आई गाव सोडून इथे मुंबईला येऊन राहू लागली आणि सगळं काही व्यवस्थित चालू लागलं. आता मोठं माणूस घरी असल्यावर मुलांवर व्यवस्थित लक्ष ठेव ठेवत होते आणि मी सुद्धा कामाला जायचे. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांनी मला त्यांचं अस्तित्व दाखवून दिलं आणि स्वामी महाराज आपल्याकडून जे सेवा करायची ती करूनच घेतात आणि आपल्याला चांगलं फळसुद्धा देतात. म्हणून नेहमी स्वामी महाराजांची पूजा करायला पाहिजे आणि आपण जेवढं स्वामी महाराजांची पूजा करू तेवढे स्वामी महाराज आपल्या संकटात आणि काही गोष्टी म्हणजे आपल्याकडून जरी चुकत असेल तर ते आपल्याला रिमाइंड करून देत असतात. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांचा मला अनुभव आलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.